श्यामची आई, रात्र पाचवी, मथुरी. आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती. राम म्हणाला, आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल, तू पडून राहा. अरे, आईची आठवण म्हणजे सकल दुःखहारी मलम आहे. भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते, तसेच आईचे स्मरण होताच माझे. आज आईची एक सुंदर आठवण आली आहे, बसा सारे, असे म्हणून श्यामने सुरुवात केली. मित्रांनो, मनुष्य गरीब असला, बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे. जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झालेली आहेत. हिंदुस्थानाची बाहेरची श्रीमंती सारा जग नेऊ, परंतु भारतीय हृदयातील थोर आणि अतूट संपत्ती कोणी न नेऊ म्हणजे झाले. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपीन होती. कोकणात घरोघर वाहीन पुरलेले असते. घरी भात असतो. हे भात कांडून तांदूळ करावे लागतात. हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात. घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंशपरंपरा कांडपाचे काम करावयास त्या येतात. जणू वतन असते. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी या दोन तीन कांडपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता. तो लहान होता, दहा बारा वर्षांचा असेल. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हास पिकलेली करवंदे, आळू वगैरे आणून द्यायची. पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षेच ती. आळूसुद्धा गोड फळ आहे. त्याचा रंग तपकिरी असतो. आत जाड बिया असतात. मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे आळू फार गोड असत. गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पान फूल देऊन, कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात. कृतज्ञता सु बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का ग गजरे, आज मथुरा नाही आली वाटतं कांडायला? ही दुसरी कोण आली आहे? गजरी म्हणाली, मथुरीला ताप आला आहे. मथुरीने या चंद्रीला पाठवले आहे. आपणास काम कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी करावयास पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्यबुद्धी त्या गरीब मोलकरणीतही होती. बराच आला आहे का ग ताप? आईने विचारले. इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला आणि म्हणाला, श्यामची आई, माझ्या आईला ताप आला आहे. तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला, तोवर ही चंद्री येत आहे. बरे हं, आई म्हणाली. शिवराम काम करण्यास निघून गेला. कांडपिणीने भात मोजून घेतले. आई कांडण घालून धुणी घेऊन विहिरीवर गेली. दुपारी बारा एक वाजता आमच्या घरातील जेवणे झाली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायला गेला. गुरांना पाणी घातलेस का? शेण वगैरे त्यांचे ओढून घेतलेस का?
नाहीतर गुरे पायांनी तुडवतील आणि त्यातच बसतील. गवत घालून ठेव, आई त्याला सांगत होती. शिवराम म्हणाला, सारे केले, आता मी जातो. थांब शिवराम, इकडे ये. आई घरात गेली व केळीच्या पानावर कढत भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली. एका लहानशा गंजात तिने ताक आणले. शिवराम, हे तुझ्या आईला दे हो, म्हणावं लवकर बरी हो, असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली. शिवरामने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला. तिन्ही सांजा झाल्या. आमची शाळा सुटली. परवाचा म्हणत होतो, गजरे, ती समई कोंड्याला पुसून नीट लख्ख करून ठेव, आईने सांगितले. आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असतो. कांडणाच्या दिवशी समई पुसावयाची असा रिवाज असे. भाताच्या कोंड्याला पुसल्याने समई स्वच्छ होते. गजरी समई पुसू लागली. आई कांडण मोजून घेऊ लागली. कांडपिनीस कण्या, धापट वगैरे देण्यात आले. धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो. कांडपिनी निघून गेल्या. शिवरामने झाडांना पाणी घातले. गुरांची दुधे काढली. आईने गाईचे दूध काढले. शिवराम घरी जावयास निघाला. सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते. तुळशीत आले पुरलेले होते. त्यातील आले उकरून काढले. आई शिवरामला म्हणाला म्हणाली, शिवराम, हा गवती चहा घेऊन जा. हा आल्याचा तुकडा घे, घरी काढा कर, त्यात चार धणे व पिंपळाचे पान टाक व कढत कढत आईला दे. मग अंथरून घाल पांघरून घाला, म्हणजे घाम येईल आणि मोकळी होईल. थांब हो, दोन खडीसाखरेचे खडे पण देते, असे म्हणून आई घरात गेली. खडीसाखर घेऊन आली. शिवराम सारे घेऊन निघाला. मथुरेने शिवरामला विचारले, शिवरामा, हे कोणी दिले? शिवराम म्हणाला, श्यामच्या आईने. मथुरी म्हणाली, देव माणूस आहे माऊली, साऱ्यांची काळजी आहे तिला. मथुरीने रात्री गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही, तिचा ताप निघाला नाही. सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला. शिवराम, तुझ्या आईचे कसे आहे? आईने विचारले. कपाळालाही दुखते, सारखे ठणकते. अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे. रात्री झोप बी नाही तिला, त्याने सांगितले. बरे, आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ आणि सांबरशिंग देईन, ते उगाळून तिच्या कपाळास चांगला लेप द्या, म्हणजे बरे वाटेल, आई म्हणाली. तो जो आपल्या कामात दंग झाला. शिवराम गोठा झाडू लागला, शेणाच्या गोवऱ्या घालू लागला. आई भाजी वगैरे चिरू लागली. दोन प्रहर झाले. शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात, लोणच्याची फोड घेऊन निघाला. सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले. सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात. सुंठ, वेखंड, सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते. इतरही कोठे दुखत असेल तर त्यांचा लेप देतात. काही दिवसांनी मथुरी बरी झाली.
ती फारच खंगली होती, अशक्त झाली होती. परंतु ती कामावर येऊ लागली. पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती. ती कांडावयाला आलेली पाहून आई म्हणाली, मथुरे, काय ग, किती वाढलीस तू, कांडण होईल का तुझ्याकडून? मथुरी म्हणाली, बसत उठत करू कांडण, इतके दिवस अंथरुणावर पडून खाल्ले पुरे, आता हिंडती फिरती आता झाली आहे, चार दिवसांनी होईन धडधाकट. आई, तुमची माया असली म्हणजे उणे आहे का आम्हाला? आई म्हणाली, अगं सारी देवाची कृपा, आम्ही किती एकमेकांना पुरणार. बरे, पण मुलांचा भात झाला आहे, तूही चार घास खा त्यांच्याबरोबर, म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल. दुपारी आज येथेच जेव पोटभर, ऐकलेस ना? त्या दिवशी आमच्याबरोबर मथुरीही सकाळचे जेवली. मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होती. ती मथुरी आता म्हातारी झाली आहे. मी एखादे वेळेस कोकणात आलो तर मथुरीला भेटावयास जातो. तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत, तरीही एक प्रकारची प्रसन्नता आणि वत्सलता तिच्या तोंडावर दिसते. मी जाऊन पाया पडतो तर म्हणते, अरे हे काय श्याम? तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते, श्याम, तुझी आई असती तर तुला असा सडाफटिंग न राहू देती, तुला लगीन करावयाला लागलं असतं तिनं. मेली बिचारी लवकर, साऱ्यांवर तिचा लोभ. अशी प्रेमळ आणि दयाळू आई मला मिळाली होती. पुढची गोष्ट उद्या रात्री नऊ वाजता. सहावी गोष्ट, थोर अश्रू.